तर पाहू शकता मित्रांनो, ही आपली तूर आहे जी की बेडवर लावलेली होती. मी तुम्हाला पहिलेसुद्धा हिचा व्हिडिओ टाकला होता, ज्यावेळेस ही हिरवी होती त्यावेळेस. आता ही तूर कापायसाठी आलेली आहे, म्हणजे सोंगायसाठी आलेली आहे. पाहू शकता तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा सोंगायसाठी आलेली आहे का नाही. तर म्हणजे कसं आपल्या यूट्यूब फॅमिलीला विचारलं बाबा चांगलं राहते, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पाहू शकता तुम्ही.
हॅलो.
तर खूपच खास ह्या शेंगा वगैरे आलेल्या आहेत. जशी इखून वाकलेली आहे तूर तशीच इखूनसुद्धा वाकलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मधात बेड आहे, हा इथे बेड आहे, बेडवर तूर लावलेली आहे. ही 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 जी तूर आपण लावलेली आहे ही आपण टोकन केलेली तूर आहे. मी तुम्हाला पहिलेसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आणि आतासुद्धा सांगत आहे. तर मी तुम्हाला फास्टमध्ये पूर्ण तूर वगैरे हे दाखवून देतो. तर शेंगा वगैरे कसं काय आहेत कमेंट करून नक्की सांगा. ही एक साईड वाकलेली आहे, पलीकडून सुद्धा वाकलेली तूर आहे. तर पाहू शकता हे आपलं जवळपास 1 एकर वावर आहे. एका एकर वावरामध्ये आपण बेड पद्धत ही तूर केलेली आहे. तर आपण लवकरच या तुरीला कापणार आहे, म्हणजे सोंगणार आहे. आमच्या इकडे तुरीला कापायचं म्हणजे सोंगायचं असं म्हणतात. तर तूर सोंगल्यानंतर म्हणजे तूर सोंगताना सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ या तुरीचा अपलोड करीन. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण ही तूर काढणार आहे त्यावेळेससुद्धा एखादा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. म्हणजे बेडवरच्या तुरीला कितीचा उतार येतो हे आपल्याला पाहायचं आहे. तर मी तर पाहणारच आहे, पण आपल्या पूर्ण शेतकरी मित्रांनासुद्धा हे माहिती झालं पाहिजेत, त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. खूपच खास ही तूर आलेली आहे, पूर्ण शेंगाच शेंगा आहेत.
हे पलीकडून हरभरा आहे. हे आमचं आंब्याचं झाड आणि ही तूर. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तर दिसतच असेल की कशी काय आलेली आहे. तर तर थोडंफार मी झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. पाहू शकता. दोन्ही पण वाकलेली आहे मस्तपैकी. तर पाहू शकता मित्रांनो, मी तुम्हाला जवळपास पूर्ण म्हणजे पूर्ण वावर तर नाही दाखवलं, पण जवळपास दोन्हीकडून मधामधातून आलेलो आहे मी. तर आपल्याला या बेडवर लावलेल्या तुरीला कसा काय उतार येणार आहे हे तर आपण पाहणारच आहे. तर मी कसं शेतामध्ये आलो होतो की तूर सोंगायला आली का नाही पाहायला. तर आता आपण पाहिलेलं आहे ही तूर पूर्णपणे सोंगायला आलेली आहे. तर आता उद्या आम्ही तूर मस्त सोंगून टाकू. सोंगताना सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर ही तूर वाळेल, वाळल्यानंतर आपण पुन्हा याचा एक व्हिडिओ काढणार आहे, ज्यावेळेस आपण तूर काढणार आहे या तुरीला कितीचा उतार येतो. तर तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब जर केलेलं असेल तर काही विषयच नाही, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला तर तोसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल.
तर चला आता भेटू तूर कापताना डायरेक्ट या शेतामध्ये.